देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर. जातो ज्ञानेश्वर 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 जातो ज्ञानेश्वर समाधीसे. नदीची या आ आ नदीची आमाशा घातले माझवन तैसे जनबन कलबले कलबले.
आता भगवंतानं माऊली ज्ञानोबारायांना एका हाताला धरलंय, निवृत्तीनाथानं एका हाताला धरलंय. निवृत्तीनाथांची अवस्था अशी झाली, बांधल्या पेंडीचा सुटला असे आळ, तृणमाळ झाले रान झाले ससे. माय बाप आम्हा त्यागेले तेव्हा ऐसे दुःख झाले संकट झाले नाही. नामा म्हणे देवा पेटला हुतशान, करा समाधान निवृत्तीचे. अरे जो निवृत्ती कधी जीवनभर वृत्तीवर आला नाही, त्या निवृत्तीच्या दोन्ही डोळ्यातून आसवांनी वाट सुरू केली. ज्ञानेश्वर महाराजांची पावलं मंद मंद समाधीकडे चालली होती. एका हातानं निवृत्तीनाथांनी धरलं होतं, एका हातानं ज्ञानेश्वर महाराजांनी धरलं होतं. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, मंद मंद पावले टाकत ज्ञानेश्वर महाराज आता समाधीला चालले होते. सगळे संत हात जोडून ज्ञानेश्वर महाराजांचं शेवटचं दर्शन घेत होते. माऊली मुक्ताईने टाहो पडला, नको जाऊ दादा, अरे आम्हाला कोण आहे. सोपानानं धरणीला अंग टाकलं होतं. नामदेव महाराजांच्या डोळ्यातून आसव येत होती. जगाचा चालक परमात्मा सुद्धा रडत होता. भगवंतानं ज्ञानेश्वर महाराजांना हाताला धरून चालवलंय गड्या. म्हणून तर नामदेव महाराज म्हणतात,
नामा म्हणे देवा नामा
दाही दिशा उदास झाल्या, धुंद झाल्या, दाही दिशा धुंद उदय असतानी तैसे गगनी कालवले.
नामा दाही दिशा धुंद उदया साविण
सगळ्या दिशा उदासीन झाल्या होत्या.
दाही दिशा दाही दाही दिशा
माऊली ज्ञानोबा राय चालत होते दोन्ही हातानं. आता विवराची शिवण उघडण्यात आली आणि समाधीत जाण्यासाठी
जाऊनी ज्ञानेश्वरा
बाई
बैसले आसनावरी आसना
एक एक समाधीची पायरी उतरत माऊली ज्ञानेश्वर महाराज निवृत्तीनाथ भगवंतानं माऊली ज्ञानोबरायला आसनावर नेऊन बसवलंय.
आसनावरी पुढे ज्ञानेश्वरी ठेविले.
ठेविली ज्ञानेश्वर महाराजांना पुढं स्व हस्ते लिहिलेली ज्ञानेश्वरी ठेवली. नामदे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात
ज्ञानदेव म्हणे
सुखी केले.
सुखी केले देवा
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पद्मपदी ठेवा निरंतर. देवाकडं पाहिलं
पाद पद्मी ठेवा
निरंतर.
निरंतर. आ
तीन वेळा ज्ञानेश्वर महाराजांनी करकमळ जोडले.
तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ
जोडिले करकमळ केले डोळे ज्ञान
झाकिले डोळे ज्ञानदेवे भीम मुद्रा डोळा निरंजनी लीन झाले ब्रह्म पूर्ण आ पूर्ण.
भीम मुद्रा डोळा निरंजनी मैदान ब्रह्म. तीन वेळा देवाला हात जोडले. ज्ञानेश्वर महाराजांनी आपले डोळे झाकले. भीम मुद्रा डोळा निरांजन झाले पूर्ण ब्रह्म ज्ञानदेव.
ज्ञानदेव
आणि नामदेव महाराज म्हणतायत, देवा
नामा म्हणे आता लोपला दिनकर
पण जगाचा बाप. नामदेव महाराज म्हणतात, देवा. नामदेव महाराज म्हणतात, जगाचा बाप नामा म्हणे
नामा म्हणे नामा म्हणे आता लोपला कर बाप ज्ञानेश्वर
म्हणे जगाला ज्ञान देणारा ज्ञानेश्वर
आ
नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानोबरायांनी डोळे बंद केले.
समाधेस्थ समाधेस्थ समाधेस्थ
तीन वेळा माऊलींनी भगवंताला प्रणाम केला आणि प्रणाम केल्यानंतर भीममुद्रा लावून माऊली ज्ञानोबाराय समाधीस बसले.
बाप ज्ञानेश्वर आ
देवानं निवृत्तीच्या हाताला धरलंय गड्या.
ज्ञानेश्वर
देवानं निवृत्तीला विवराच्या बाहेर काढलं.
आ
समाधीच्या बाहेर देव आला, निवृत्तीराय आले.
जातो ज्ञानेश्वर जातो ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर समाधी समा आकाशातून पुष्पवृष्टी झाली. सगळ्या संतांना ज्ञानेश्वर महाराजांवर पुष्पवृष्टी केली आणि भगवान निवृत्तीनाथानं विवराची शिळा लावून टाकली.
समाधी
ज्ञान मुद्रा धारण करून डोळ्याची कवाडे कायमची बंद केली. मंद मंद स्वरात ओंकाराचा उच्चार.
ज्ञानदेवांची एका क्षणामध्ये समाधी लागली. भगवान पांडुरंगानं निवृत्तीनाथांना बाहेर काढलं. निवृत्तीनाथांनी समाधीची शिळा आपल्या हाताने लावली आणि तोच आपला देह टाकून दिला. उभ्या आयुष्यात ज्या निवृत्तीनं कधीही वृत्तीवर न येता त्या निवृत्तीनाथानं आपल्या भावाच्या ज्ञानदेवाच्या शोकामध्ये आपलं शरीर धरणीला टाकून दिलं आणि टाव फोडला. निवृत्तीला बाहेर आणल्या गेलंय गड्या. नामदेव भावाने पूजा केली. नामदेव म्हणतात, निवृत्तीने बाहेर आणले गोपाळा, घातलेली शिळा समाधीची, सोपान मुक्त सांडिले शरीर, म्हणती धरा धरा निवृत्तीसी. नामदेव भावे केली असे पूजा, बाप ज्ञानेश राजा पुण्यपुरुषा. जगाचा बाप जगाची आई झालेला माऊली ज्ञानोबरायांची समाधी पूर्ण झाली. कार्तिक वद्य त्रयोदशीला बाराशे अठरा साली गुरुवारच्या दिवशी दुपारी बारा वाजता जगाचा ज्ञान देणारा सूर्य लोपला. जगाच्या माऊलीनं एका जागेवर विश्रांती घ्यावी या रूपानं आजही माऊली सगळ्यांना आपल्या समाधीतून दर्शन देत असतात. ज्ञानदेवांची सगुण प्रेम स्वरूप मूर्ती दृष्टी आड झाली. सर्व संतांच्या डोळ्याला पाणी लागलं आणि ज्ञानदेव म्हणतात, देवा नामदेव भावे केली अशी पूजा, बाप ज्ञानेश्वरा पुण्यपुरुषा. ज्ञानोबारायांची भावकथा. समाधिस्थ मूर्ती ज्ञानदेव. माऊली ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. तीन दिवस संतांनी तिथं जागरण केलंय आणि तिसऱ्या दिवशी भगवंत रुक्मिणी मातेला घेऊन गेला. नामदेवराय, निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताई सर्व संत आता सासवडला निघाले.